झारखंड राज्यात जैन धर्माचे 20 तीर्थकर ज्या भूमीत मोक्षास गेले ती झारखंडमधील भूमी ही जैन धर्माचे पवित्र स्थळ आणि शाश्वत तीर्थस्थळ आहे. भारतातील तमाम जैन धर्मियांच्या श्रद्धेचे स्थान असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या पर्यटकांच्या गर्दीमुळे या भूमीतील पवित्र नष्ट होत आहे. झारखंड राज्याला सरकारकडून घोषित करण्यात आलेले पर्यटक स्थळ रद्द करून सम्मेद शिखरजी जैन धर्मियांचे पवित्र स्थळ म्हणून घोषित करावे. या संदर्भात झारखंड राज्य सरकारच्या निषेधाप्रती कर्जत तालुक्यातील श्री मुनिसुव्रत स्वाश्वे जैन संघटना नेरळ यांच्या माध्यमातून निषेध रॅली काढण्यात आली. कर्जत तहसीलदार, नेरळ पोलीस ठाणे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे आणि नगरसेवक संकेत भासे यांना याबाबत निवेदन देण्यात आले. या निषेध रॅलीमध्ये जैन सकल संघ नेरळ, जय जिनेंद्र ग्रुप नेरळ, अहिंसा मंडळ आणि अहम मंडळ तसेच जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.